होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात आपण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. दक्षिण मतदारसंघाच्या विकासगंगेची कावडी खांद्यावर घेऊन विधान भवनाच्या चावडीवर जाण्याचं काम या ठिकाणी गेली कित्येक वर्षे आपले लाडके आमदार करीत आहेत. तालुक्यामध्ये व तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये आणि गावातील प्रत्येक नगरामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी आणून हा जो विकास कामाचा डोंगर रचलेला आहे, या विकास कामाला बघून विरोधकांमध्ये हे जे भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे ते वातावरण जे या ठिकाणी आपले आमदार विजयी झाल्याचं निश्चितपणाने या ठिकाणी सांगत आहे. पंचक्रोशीमध्ये जिल्हा परिषदेमधून जी विकास कामं झालेली आहेत, जी भूतो न भविष्यती अशी कामं झालेली आहेत बंधूंनो, मी आपल्याला या ठिकाणी सांगू शकतो की जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांतजी खोत साहेब आपल्या यश परिश्रमामधून ही जी विकास कामे करत आहेत ते संतांचे विचार, शासनाची मदत आणि वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन या सर्व चांगल्या विचारांना समोर ठेवून हे सर्व काम करत आहेत. बंधूंनो, आज आपण सर्व सुज्ञ आहात. आपल्या सर्वांच्या विश्वासावर ही निवडणूक आपले आमदार लढवित आहेत. बंधूंनो, आपण सर्वजण मिळून अगदी हिमालयासारखे दादांच्या पाठीमागे उभे राहून आपल्या हात या चिन्हावर आपल्या पवित्र मताचा शिक्का मारून आपल्या जहाजाचे कॅप्टन आदरणीय ऋतुराज दादांना विधानसभेत पाठवण्याचा संकल्प निश्चितपणाने या ठिकाणी करूया. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त सामाजिक संघटना कनेरवाडी आणि संघटनेचे सर्व सदस्य महार, मांग, चांभार, कुंभार, लोहार, सुतार, कांजारभाट, साळी, माळी, कोळी, तांबी, तेली, तांबोळी, वंजारी, गोंजारी ही सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते जनता दंड थोपटून शशिकांत खोत साहेबांच्या पाठीमागे उभे आहे. कारण या सर्व बांधवांना अडचणीच्या ठिकाणी भिवू नकोस, मी तुझ्या बरोबर आहे असं म्हणणारे नेतृत्व म्हणजे आमचे शशिकांत खोत साहेब. बंधूंनो, आज या ठिकाणी असं म्हणणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे शशिकांत खोत साहेब आहेत.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.